तर मामाचं म्हणजे असं आहे ना, मामानी जी विद्या वगैरे शिकलेली आहे ना, तर त्याच्याने काय होतं ना, मामाला काही पण म्हणजे अशी काही गोष्ट असेल, जी कुणाला दिसत नाही, ती मामाला दिसते.
हम्म.
जी कुणाला ऐकू येत नाही, ती मामाला ऐकू येते असं. मामा बोलाले, "अरे ह्याच्या आतमध्ये आहे ना धन आहे. ते धन मला आवाज देते. ते धन मला बोलते की मला ह्याच्यातून तू काढ करून."
काढ म्हणून.
तर तो व्यक्ती एकदम, "अरे काय तू काय पण बोलतोयस असं." तर मामा बोलले की "नाही, मी खरं बोलतोय. ह्याच्या आतमध्ये धन आहे. ते धन मला आवाज देते. ते मला बोलतोय की काढ करून."
नमस्कार, माझं नाव आहे वर्षा आणि आज आपल्यासोबत आलेली आहे माझी कझिन बहीण आणि ती तिचा अनुभव शेअर करणार आहे. तर काय झालं होतं तुझ्यासोबत?
तर ही गोष्ट आहे ना, गोष्ट तर म्हणजे एक रिअलच स्टोरी आहे. रिअल स्टोरी आहे. माझी मामाच्या इकडची. मी माझ्या मामाकडे राहायला होती लहानपणापासूनच.
हम्म.
तर मुंबईमध्ये मामाचं घर आहे. मामाच्या घरी राहायला होती. माझा मामा एक जसं आपण काय बोलतात त्याला, देवाचा व्यक्ती म्हणजे देवपुजारी आहे तो. त्याला थोडंफार नॉलेज आहे. तर माझे मामा देवाचे भगत आहेत. भगत मीन्स जसे जागरण गोंधळ वगैरे करतात आणि त्यांना थोडंसं विद्याचा पण अनुभव आहे. जसं विद्या वगैरे असते ना, त्याचा पण अनुभव आहे त्यांना.
हम्म.
तर मी त्यांच्या इकडे राहायला होती. लहानाची मोठी मी तिकडेच झालेली आहे. 2003 किंवा 2ची स्टोरी म्हणजे घटना आहे ही घडलेली रिअल स्टोरी आहे. 2 किंवा 3 मध्ये, 2002 किंवा 3 मधली स्टोरी आहे ही. एक दिवशी मामा इकडे गेलेला, जागरण गोंधळसाठी गेलेला गावामध्ये एका ठिकाणी जागरण गोंधळ होता. तर मामाचं म्हणजे असं आहे ना, मामानी जी विद्या वगैरे शिकलेली आहे ना, तर त्याच्याने काय होतं ना, मामाला काही पण म्हणजे अशी काही गोष्ट असेल, जी कुणाला दिसत नाही, ती मामाला दिसते.
हम्म.
जी कुणाला ऐकू येत नाही, ती मामाला ऐकू येते असं. म्हणजे जिकडे जागरण होतं ना मामाचं, तिथून 1 ते 1.5 किलोमीटरवरती म्हणजे असं थोडं रानसारखं जंगल कसं असतं, तसं होतं तिकडे. आणि तिथून मामाला आवाज येत होता, की "बाबा मी इकडे आहे, मला इथून तू काढ. मी इकडे आहे, इकडे ये तू." तर मामाने एकदा इग्नोर केलं, दोनदा इग्नोर केलं.
हा.
मग तिसऱ्यांदा मामाने काय केलं, त्याच्या मित्राला म्हटलं, "चल तर जरा मला टॉयलेट आली, आपण टॉयलेट करून येऊ." तर मामा त्या मित्राला घेऊन गेला, तिकडे टॉयलेट करून आला. मामाने त्या मित्राला सांगितलं, "बघ इकडे आहे. इथून मला आवाज येतोय. ती बोलते की मला काढ ह्याच्यातून." असं. तर मग तो बोलला की "काय?"
बापरे.
तो मामा बोलाले, "अरे ह्याच्या आतमध्ये आहे ना धन आहे. ते धन मला आवाज देते. ते धन मला बोलते की मला ह्याच्यातून तू काढ करून."
काढ म्हणून.
तर तो व्यक्ती एकदम, "अरे काय तू काय पण बोलतोयस असं." तर मामा बोलले की "नाही, मी खरं बोलतोय. ह्याच्या आतमध्ये धन आहे. ते धन मला आवाज देते. ते मला बोलतोय की काढ करून असं. मी ह्याला एकदा इग्नोर केलं, दोनदा इग्नोर केलं, पण हा मला घडी-घडी आवाज देतोय." तर आता मामाने काय केलं, की त्यांच्या मित्रांना सांगितलं, की "बाबा ह्या-ह्या ठिकाणी मला अशा-अशा गोष्टीचा आभास होतोय.
हम्म. हम्म. हम्म.
तर आपण तिकडे जाऊन बघूया." असं. तर मामा त्या ठिकाणी गेला. तर तिकडे गेल्याच्या नंतर मामाला कळालं, की बाबा ह्या ठिकाणी धन आहे. त्यांना धनचा आभास झाला, की ह्या ठिकाणी जमिनीमध्ये गाडलेलं धन आहे असं.
तर मामाचे जे मित्र होते, तर ते बोलले, की "कसं काढायचं हे आपण आणि काय ह्याचा प्रोसेस आहे?" तर मामाला जसं त्याचं प्रोसिजर माहिती आहे सर्व, मामा सर्व ते शिकलेले होते. तर मामाने सांगितलं, की "बाबा ह्याचं असं-असं प्रोसिजर आहे, ते आपल्याला कंप्लीट करावं लागेल. पण जर आपण" ते काय 4, 5-6 जण काय होते त्यांच्यामध्ये, एक किन्नर होता त्याच्यामध्ये. पण ते काय झालं, त्यांनी आधीच सांगितलेलं, की बाबा ह्याच्यामध्ये ना कुणाच्या मनामध्ये लालच किंवा कपट काही आली नाही पाहिजे, कारण का हे धन त्यावेळेसच बाहेर निघतं. त्याला धनाला बोलतात, की बळी द्यावी लागते, काय बळी लागते. तर मामाला असं बोलले होते, की बाबा हे जर आपण एकदम जसं आपण कोणता पण कार्यक्रम वगैरे करतो, तो पूर्ण त्याचा प्रोसिजर एक असतो. त्याच्याबरोबर जर आपण केला तरच तो कार्यक्रम सक्सेसफुल होतो असं. तर हे धन काढायचा पण एक प्रोसेस असतो. तो व्यवस्थित आपण फॉलो केला तर तो सक्सेसफुल होतो. जर त्याच्यामध्ये आपण काही गडबड केली तर मग तो तेवढाच घात पण होतो. म्हणजे त्याच्यामध्ये काय नाही तर काय घात पण होऊ शकतो असं. तर त्यांनी पहिलंच ते सर्वांना सांगून ठेवलेलं असं, की बाबा असं-असं आहे, तर आपल्याला हे थोडंसं काम रिस्कीच आहे. तर सगळेजण बोलले, "ठीक आहे, ठीक आहे, चालेल ना, आम्ही सर्व सपोर्ट करू, सांग आम्हाला काय करायचंय." तर मामानी ना एक दिवशी काय झालं, आम्ही लोकं झोपलेलो होतो घरामध्ये, मी, माझी मम्मी, माझी बहीण, आजी वगैरे आम्ही लोकं झोपलेलो होतो. तर मामा ना एक दिवशी सकाळ सकाळी आला. आता माझ्या मम्मीला सोनं चांदी, मम्मीचं ह्याचंच थोडासा काम धंदा वगैरे आहे, तर मम्मीला ते कळतं. मामा आले सकाळ सकाळ, आम्ही सगळे झोपलेलो होतो. मामानी मम्मीला उठवलं, त्यावेळेस मी पण उठलेली होती. मामाने काय केलं, ते धन काढून आणलेलं होतं आणि त्याच्यामधून एक त्यांनी डॉलर काढला, मम्मीला दिला. मम्मीला बोलला, की "बाबा बघ तर हे असली आहे की नकली आहे?" तर मम्मीने बघितलं. मम्मीने बघताच मम्मी बोलली, की "असली आहे." आणि मम्मीने मामाला दिला आणि मम्मी रिटर्न झोपले, मी पण झोपले. त्याच्यानंतर मामाने काय केलं, आमचं असं माळ्याचं घर होतं, तर मामा वरती गेला आणि मामाने त्या वरच्या रूममध्ये एक असा जसं एक आपला छोटासा टेबल कसा असतो, तो टेबल ठेवला आणि त्या टेबलला ना चारी साईडून रेड कपडा लावला, बांधला.
बांधला.
बांधला, रेड कलरचा कपडा बांधला आणि त्याच्यावरती तो कळस ठेवला. म्हणजे ती घागर असते ना भरलेली, सोन्याची भरलेली घागर होती.
ती भरलेली सोन्याची.
त्याच्यामध्ये त्या घागरमध्ये सोन्याचे शिक्के होते, रिअल सिक्के, सगळे सोन्याचे, पुरी घागर भरलेली होती.
हा.
आणि ती घागर तिकडे ठेवली, त्याची काय पूजा वगैरे केली मामानी आणि ती घागर लाल कपड्याने बंद केली आणि घरामध्ये आलं मामा खाली. सकाळी आमच्या लोकांना सांगितलं सगळ्यांना, आम्ही 3 भाऊ होतो त्या टायमी, 3 होतो, माझा एक मोठा भाऊ, मी, माझी बहीण, आम्ही होतो. आमच्या लोकांना सांगितलं की वरच्या रूममध्ये जायचं नाहीये तुमच्या लोकांना 5 दिवस. तर आम्ही म्हटलं की का नाही जायचंय? तर मामा बोललं वरती नाही जायचं तर बस नाही जायचं. तर आम्ही म्हटलं ठीक आहे, नाही जायचं असं, पण आम्हाला कुठे राहतंय. <laughs> मामाने मना केला ना, आम्ही ते नाही केलं असं तर होणारच नाही, आम्ही तर हटकून जाणार.
होणार नाही. हा, बरोबर.
<laughs> तर मामा गेला कामाला. मामा कामावरती गेल्याच्या नंतर मी गेली होती वरती. मामाला नाही माहिती, बट मी गेली होती वरती आणि मी ना बघितलं ते. असं लाईट लावलेली होती. अजून असं रेड कलरचा पडदा टाकलेला होता. मी बघितलं त्याच्यातून झाकून. मामाने ठेवलेली होती कळशी, म्हणजे कळस ठेवलेला होता आणि म्हणजे मी पडदा नाही उघडून बघितलं, खरं सांगते. मी ती शॅडो बघितली. जसं आपण बल्बच्या नंतर काय असं ठेवतो तर कसं ते शॅडो दिसते, तर ते मी बघितली, शॅडो बघितली. मग मी रिटर्न खाली आली. खाली आली, मम्मीला सांगितलं, "मम्मी, मम्मी, मामाने वरती काहीतरी ठेवलंय," असं. मग त्याच्यानंतर काय झालं, एक दिवस झाला, तर खालच्या घरामध्ये ना माझी बहीण खेळत होती. तर घरामध्ये जी टाइल्स असते ना, तिची ना एक लादी अशी म्हणजे निघलेली होती, पण आम्ही ती ठेवलेली होती ती अशीच पॅक करून. तर त्याच्यामधून निघालं साप. एवढा-एवढा साप निघाला, एवढा म्हणजे असा 1 फूट एवढा असेल.
म्हणजे तिथे पहिला कधीच साप नाही आला, हे पहिल्यांदा.
नाही, कधीच नाही. फर्स्ट टाईम साप आला.
म्हणजे ते धन आणून ठेवलं आणि साप
हां, त्याच्या सेकंड डेजला साप आला. तिकडे तो पण एवढा-एवढा असा साप आला. तो पण त्याच्यामधून असा सळसळ करत गेला बाहेर. माझ्या बहिणीने बघितलं, मम्मीला बोलती, "मम्मी, मम्मी, साप, साप, साप." तर मी पण बघितला, मम्मीनी पण बघितला. मामा आला. मामा घरामध्ये नाही, दारामध्ये नाही. मामा आल्याबरोबर मला म्हणतो, म्हणजे आमच्या लोकांना विचारतो, "काय गं, घरामध्ये काय आलं होतं का? साप-बीप काय असं काय दिसलं का तुमच्या लोकांना?" तर आम्ही लोकं बोललो, "हो मामा, तुला कसं माहिती रे? आम्ही बघितलं, मी तुला तेच सांगणार होते. एक 1 फूट एवढा साप आलेला असं." तर मामा म्हटलं, की "ठीक आहे, ठीक आहे. तुम्हाला सांगितलं ना, जरा सांभाळून राहावा आणि वरच्या रूममध्ये जाऊ नका." सेकंड थर्ड डेला जसं ते घराचे अँगल्स असतात ना, लाकडं अँगल्सवालंच घर होतं. तर अँगल्समधून साप चाललाय आणि आम्ही लोकं खाली झोपलोय. मामाला सांगितलं, "मामा बघ ना, वापस साप आला." मामाला कधीच नाही, पण ते 5-4 दिवस होते ना, ते कंटिन्यू घरामध्ये साप येत होता.
साप येत होता.
कंटिन्यू आम्ही एकदा बघितलं, दोनदा बघितलं, तीनदा पण बघितलं. पण त्याचा ना चौथा
ते असं बोलतात की ते धनाची रक्षा करायला येतात ते.
हां, ते असं आहे, ते बोलतात, की बाबा ते धनाची रक्षा करायसाठी येतात. मामाने सांगितलेलं नंतर ज्यावेळेस ते सगळं ओपन झालं ना, त्यांचं ते प्रोसिजर, त्यांचं ऑपरेशन चालू होतं, सिक्रेट ऑपरेशन, तर ते कंप्लीट झालं ना, तर त्यावेळेस मामाने सांगितलेलं आम्हाला हे सगळं. बट त्या टाईमी 2-3 दिवस झाले, साप आला आणि त्याच्यानंतर आहे ना हो, ते धन म्हणजे एक आमच्या घरी ना एक व्यक्ती आला. ह्याच्यामध्येच होता तो, किन्नरमध्येच होता, किन्नरच होता तो. तर तो आला आणि बसला थोड्या वेळ घरामध्ये. हे लोकांची काहीतरी मीटिंग चालू झाली. मला काय एवढं डिस्कस त्या लोकांचं काय चाललंय, मला काय एवढं काय कळालं नाही. तर मग त्याच्यानंतर ते लोकांनी ते डिस्कशन वगैरे केलं आणि ते व्यक्ती गेले. गेल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मामा आले आणि एवढे टेन्शनमध्ये रडत आले. तर आम्ही लोकं म्हटलो, "काय झालं?" तर मामा बोलला, "अरे, तो व्यक्ती वारला." आम्ही म्हटलो, "कसा काय वारला?"
कोण तो किन्नर?
हां, तो वारला.
अचानक मध्ये?
अचानकमध्ये वारला. तर मम्मी बोलली, "अरे" आणि मामाने ना मम्मीला सांगितलं होतं नंतर, की असं-असं आहे करून. तर मम्मी बोलली, "आणि त्याचं काय झालं?" तो बोलतो, की "ते नकली निघालं सगळं." तो मला बोलला, की "हे मी माझ्या घरी घेऊन जातो" आणि ते त्यांनी घागर उचलली, त्यांच्या घरी घेऊन गेले आणि घरी घेऊन गेल्याच्या नंतर तिकडे स्टेशनच्या इकडे एक आहे सोनार, तर त्यांना त्यांनी दाखवलं, तर ते बोलले की हे सब नकली आहे आणि असा बोलला त्यांना. तर त्यांनी काय केलं, ते सगळे रिटर्न मला आणून दिलं. तर आता ते घागर भरून तो मी असली त्याला दिलंय घागर भरून, बरोबर त्याच्या हातामध्ये. तो मला बोलला की मी हे घेऊन जातो आणि ह्याचं जे पण एक कॉन्ट्रिब्यूट आपण करूया आणि आपण सगळेजण मिळून घेऊया. त्याच्यामध्ये एक ऑटोवाला पण होता आणि एक तो होता, अजून दोन या तीन माणसं होते कोणतरी त्याच्यामध्ये. तर त्यांच्यामध्ये ते शेअरिंग होणार होतं, जे पण होतं ना ते शेअर.
हा, जे ते निघालं होतं ते. हा.
हां, ते शेअरिंग होणार होतं. कारण का हे एक रिस्कचं काम होतं. हे चौघा 5 जणांनी त्याच्यामध्ये कॉन्ट्रिब्यूट केलेलं होतं. तर मग हे लोकं गेले, ते बोला, तो मामाला म्हणाला की मी हे घेऊन जातो आणि हे विकतो सोनाराला आणि त्याच्याकडून मी ह्याचे पैसे वगैरे जे पण काय ते घेऊन येतो. तर त्यांनी ना मला हंडा आणून दिला, पण सगळा पितळ. ते पितळ कसं काय झालं, एवढं घागर भरून दिलेले असले शिक्के सगळे पितळाचे कसे काय झाले?
हा.
त्यांनी मला दिलं आणि तो गेला ना, त्याच्यानंतर त्याला हार्ट अटॅक आला असं. तर ते त्याची ती न्यूज घेऊन मामा सकाळी घरीच आला. त्याच्या दुसऱ्या दिवशी या तिसऱ्या दिवशी माहिती पडलं, जो ऑटोवाला होता ना, तो पण ऑफ झाला.
तो पण सेम.
त्याचा पण काय ॲक्सिडेंट का काहीतरी झालं वाटतं, तो पण ऑफ झाला असं. आणि दुसरा अजून कोणतरी होता, त्याचा पण काहीतरी वाटतं प्रॉब्लेम झाला असं ऐकायला आलं, असं ऐकायला आलं असं. तर मामा एकदम म्हणजे टेन्शनमध्येच आला होता. मामा एकदम असं डोक्याला मारून वगैरे घ्यायला लागला, की बाबा म्हणजे मी हे काम नव्हतं करायला पाहिजे होतं. कारण का मामाने केलं ते त्यांनी श्रद्धेने केलं.
श्रद्धेने केलं आणि ते त्याची पूजा पाठ वगैरे केली.
श्रद्धेने केलं. हां. त्याची पूजा-पाठ सगळं सक्सेस.
पण लालच. हा.
लालच आली ती दुसऱ्या व्यक्तीच्या मनामध्ये आली आणि तो घेऊन गेला.
हा.
घेऊन गेल्याच्या नंतर त्यांनी तिकडे थोडं स्विच केलं, ते जिकडे सोन्याचं होतं ते दिलं तिकडे आणि त्यांनी त्याच्या बदले पितळाचं घेऊन आला असं.
ओ, असं केलं त्यांनी. हा, म्हणून त्याला हार्ट अटॅक आला, कारण त्यांनी लालचपणा केला.
हां, ते तसं. हां, त्यांनी तसं केलं. पण हे या सगळ्यामध्ये एक मामाचं एक असं होतं, की त्यांची एक नियत साफ होते, म्हणून आम्हाला काही त्रास नाही झाला, नाही मामाला काही त्रास झाला. बट त्याच्यानंतर मामाने हे काम नेक्स्ट टाईम घेतलंच नाही करायला. कारण का ह्या कामामध्ये 2 जणांचा जीव पण गेला होता. असं एक ऑटोवाल्याचा गेलेला आणि एक तो होता ना त्याचा गेलेला, जो घेऊन गेलेला ना त्याचा पण गेलेला असं.
त्याचं पण गेलं.
तर हे एक म्हणजे एकदमच ते बोलतात ना एकदम शॉकेटवालं एक्सपिरियन्स होतं मामाच्या घरातलं.
हा, खूप भयानक.
खूप भयानक. कारण का ह्याच्यामध्ये मामाने खूप मेहनत पण केलेली आणि एकदम हॉनेस्टली जे पण काही प्रोसिजर होतं ते जर ते असतं ना आता, तर म्हणजे एक चांगल्याच ठिकाणी यूज झाला असता तो पैसा.
हम्म.
असं तर नाही की कोणत्या वाईट ठिकाणी यूज झाला असता, चांगल्याच ठिकाणी यूज झाला असता.
हम्म. हम्म.
पण मामाच्या तर मनामध्ये काही नियत खराब नव्हती.
नाही नाही नाही.
बट जो समोरचा व्यक्ती होता त्याची ती धन बघून नियत खराब झाली. मामा सांगत होता आमच्या लोकांना, की ते घरी आणल्याच्या नंतर त्याची 5 दिवस पूजा करतात. तर त्याची पूजा अशी करतात, की त्याला म्हणजे रोज संध्याकाळी दिवाबत्ती वगैरे का त्याची धनाची करतात आणि त्याला ना 5 दिवस घरामध्ये ठेवतात. त्याच्यावरती 5 दिवस साप येऊन बसतो.
हा, म्हणून ते साप यायचे.
हां, तो साप आहे ना घरामध्ये येऊन बसणार 5 दिवस आणि त्याच्यानंतर म्हणजे ते घरामध्ये कोणाला काय हानी नाही पोहोचली पाहिजे आणि तो येऊन बसला ना, त्याच्यामध्ये त्यांनी स्वतःहून ते बोलतात ना, आपल्याला दिलं ना, तर ते आपल्याला लाभणार असं. आणि जर आपण हिसकून घेणार ना, मग ते आपल्याला नाही लाभणार.
अच्छा.
कारण का धनाचे मालिक तर ते असतात ना, त्यांच्याकडून आपल्याला घ्यायचं असतं.
हं. हा.
त्यांची पूजा वगैरे करावी लागते. ती मामाने केली म्हणून ते आमच्या घरामध्ये येत होते. तर ते 5 दिवस आमच्या घरातच होते ते 24 घंटा. ते 5 दिवस ते कंप्लीट झाले. 5 दिवस नाग आमच्या घरामध्ये आले, राहिले, गेले आणि त्याच्यानंतर मग काय ते असं समोरच्या व्यक्तीने ते घेऊन गेले आणि विकलं की काय केलं ते देवालाच माहिती. पण त्यांनी रिटर्नमध्ये आम्हाला नकली आणून दिलं मामाला आणि मग त्याच्यानंतर ऑफ झाला तो.
हं. तुझा अनुभव खूप छान होता आणि ह्यांच्याकडे अजून पण अनुभव आहेत, ते आपण पार्ट 2 मध्ये डिस्क्लोज करूया की ह्यांनी अजून काय एक्सपिरियन्स केलंय. त्याच्यासाठी तुम्हाला पार्ट 2 बघायचा आहे. तुम्हाला अगर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.